नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन रीडिंग घेऊन आले की हा मेसेज तिथंच पोहोचेल जे दत्तगुरूंच्या आदेशाचे पालन करत पुढे चालले. आणि दत्तगुरूंचाच खरं तर हा आदेश आहे. ज्या ज्या दत्तगुरूंचे जे आदेश येत आहेत किंवा त्यांच्या आदेशाने त्यांच्या भक्तीमध्ये जे रममाण आहे आणि त्यांच्या आदेशाने पुढचा मार्ग ते तुमच्यासाठी जो खुला होतोय, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही काय केलंय, काय करत होता, काय करायचं आहे आणि त्याच्यासाठी काय तुम्हाला हे सांगायचं आहे दत्तगुरूंना, तर ते या मेसेजमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल असा दत्तगुरूंचा मेसेज आहे, आदेश आहे दत्तगुरूंचा. तर या आदेशाचं, दत्तगुरूंच्या या आदेशाचं पालन करणं तुम्ही करत चाललाय म्हणूनच हा आदेश दत्तगुरूंचा तुमच्यापर्यंत आलेला आहे आणि हा मेसेज तुमच्यापर्यंत आलेला आहे. तर दत्तगुरूंना तुम्हाला काय सांगायचं आहे, कोणत्या मार्गावर तुम्हाला पुढे जायचं आहे, कोणता मार्ग स्वीकारलाय तुम्ही आणि काय आहे जे बदल आहेत जे तुम्हाला स्वीकारायचे आहेत, जे चेंजेस तुमच्यामध्ये होत आहेत, चमत्कारिक असं काहीतरी आयुष्यामध्ये बदल घडतायत, ते घडलेले बदल तुम्हाला स्वीकारायचे आहेत आणि पुढं तुम्हाला जायचं आहे. तुमच्या आयुष्याचं एक जी क्लिन्झिंग आहे ती क्लिन्झिंग तुमच्या पास्टची झालेली आहे. आणि तर काय आहे जो मेसेज दत्तगुरूंना तुम्हाला द्यायचा आहे तर जो तुमच्यापर्यंत असा पोहोचवायचा होता, तर बघूया आपण काय आहे. एक्सपेन्शियन, मी तुम्हाला तेच म्हणतो dattguru आणि मणिपूर चक्र, पिवळा रंग हा खूप हे होतोय. तर तुमच्यातली मदर गाया जी आहे, तुमचं मणिपूर चक्र हील होतंय, तुमचं मणिपूर चक्र खूप हायली प्रोसेसमध्ये आहे, चक्राचंच कार्ड आहे. तर तुमचं मणिपूर चक्र जो पिवळा रंग आहे त्या पिवळा रंग तुम्हाला अट्रॅक्ट करत असेल आणि हा मेसेज तिथंच पोहोचेल. मी पहिलेच मला रिडिंगला विषय आला होता की हा मेसेज तिथंच पोहोचेल जे दत्तगुरूंच्या आदेशाचे पालन करत पुढे चालले. त्याचं तुम्ही आध्यात्मिक जर्नीमध्ये आहात, तुम्ही स्पिरिच्युअलिटीमध्ये काम करताय, पुढं चाललाय, तुम्ही मेडिटेशन करताय, तुम्ही चक्राजवर काम करताय, तर हा मेसेज त्यांच्यासाठी आहे जे चक्राजवर काम करतायत. आणि तुमचं जर मणिपूर चक्र हील होतंय त्यातून, म्हणजे जे पिवळ्या रंगावर काम करत असतं मणिपूर चक्र, जे तुमच्यातून भीती, नैराश्य आणि राग, लोभ, मोह, मत्सर हे सगळं तर संपवतच, पण तुमच्यातली भीती म्हणजे कोणतीही गोष्ट करत असताना मनामध्ये एखादा असणारा न्यूनगंड जो आहे ते संपवतं, भीती संपवतं. आणि नवीन प्रवासाला कोणतीही गोष्ट करण्या अगोदर मनामध्ये ज्या कुशंका येतात त्या सगळ्या संपवतं. आणि प्रोत्साहन म्हणजे पॉझिटिव्हिटीकडं जी सकारात्मकता आहे ते लगेच कॅच करतं. आणि तुम्हाला पुढचे जे दरवाजे आहेत, म्हणजे जे तुम्हाला पुढं जायचं आहे ते दरवाजे तुम्हाला तिथं उघडले जातात. पण खूप मोठं, खूप सोपं नाही आहे हे, आणि म्हणूनच हा मेसेज त्यांच्यासाठीच आला, कारण हे सोपं नाही आहे. चक्राजना हील करणं, चक्रांवर पोचणं, ध्यानातून पोचणं, ध्यान करणं आणि चक्र ॲक्टिवेट होत असताना, हील होत असताना त्यातून ज्या ज्वाला आहेत, जो रस आहे, जो शरीरामध्ये आयुष्यामध्ये नवीन नवीन घडामोडी घडवत असतो, त्या स्वीकारणं, बदल स्वीकारणं हे सोपं नाही आहे. तुम्ही केले म्हणूनच हा मेसेज त्यांच्यासाठीच आहे ज्यांनी हे काम केलेलं आहे स्वतःवर आणि पूर्ण ब्रह्मांडाची शक्ती तुमच्यावर हे आहे. म्हणजे तुमचं हार्ट चक्राही आहे आणि मणिपूर चक्र आहे, दोन्ही हील होते. तुम्हाला थोडंसं इथं हेच सांगितलं जाते, हा मेसेज त्यांच्यापर्यंतच नक्कीच पोचणार, कारण तुम्हाला ग्राउंडेड राहायचं आहे, तुम्हाला ग्राउंडेड राहायचं आहे, तुम्हाला हिरवळ जी झाडं, वेली, पानं, फुलं जी आहेत त्यांच्या सानिध्यात तुम्हाला राहायचं आहे. पृथ्वीच्या थोडंसं कनेक्ट जमिनीशी राहायचं आहे तुम्हाला. आणि इथं हा मेसेज तुमच्यापर्यंत एवढ्यासाठीच पोचवला जातोय कारण काही बदल तुमच्या आयुष्यात होत आहे. ॲज अ स्टार, मला इथं स्टार असं दिसते, कारण तुम्ही तुमच्यात जे बदल होत आहेत, म्हणजे तुमच्याकडं अचानक एखादी 1 करोड रुपयाची लॉटरी लागली आणि ते स्वीकारताना ती स्वीकारायची आहे, आपल्याकडे शून्य आहे पण करोड रुपयाची लॉटरी लागली तर ते स्वीकारताना काहीतरी सांभाळायला तर पाहिजे की नाही. तर चक्रच बॅलन्स असतील तरच तुम्ही ते सांभाळू शकता. तुम्ही स्वतः बॅलन्स असायला पाहिजे, त्याशिवाय ते होत नाही. तर म्हणजे एक मी उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं, कोणती गोष्ट तुम्हाला जर खूप चमत्कारिकरित्या तुमच्याकडे येते, मिळते, यश येते, सगळं येते, तर ते तुम्हाला बॅलन्स करण्यासाठी तुम्ही स्वतः बॅलन्स असायला पाहिजे. आणि इनबॅलन्स असेल तर मग सगळं विस्कटेल ना. तर त्याच्यासाठी तुमचे चक्राज बॅलन्स केले जात आहेत. आणि तुमचं मणिपूर चक्र हे सगळ्यात मोठं आणि सगळ्यात महत्त्वाचं चक्र आपल्यातलं आहे. ते मणिपूर चक्र म्हणजे ते कसं भीती, नैराश्य हे दूर करतं, तर ते मणिपूर चक्र तुमचं हील होते. थोडंसं तुम्ही भंडाऱ्याशी सुद्धा कनेक्ट होऊ शकता. तुम्हाला जर रात्री झोपताना तुम्हाला काय अशा काही तुम्हाला हे होत असेल तर तुम्ही रात्री झोपताना थोडंसं जो भंडारा आहे किंवा हळद, तर तुम्हाला ते बेंबी, जे आपले बेंबीमध्ये हे असतं मणिपूर चक्र, तर तिथं तुम्ही थोडंसं तो पिवळा रंग तुम्ही हळद आणि किंवा भंडारा तुम्ही तिथं थोडंसं लावू शकता, कारण ते मणिपूर चक्र तुम्हाला ते हे करेल, शांत करेल ते. कारण खूप असं दाह पोटामध्ये झाल्यासारखं सुद्धा इथं होतं, तर तुम्हाला ते बॅलन्स करताना इथं सांगितलं जाते. आणि हा मेसेज म्हणूनच एवढा मोठा स्ट्रॉंगली मला सांगितलं जातं नाही. आणि मला तेच मला डेक आला की चक्राचं रिडिंग करायची आहे किंवा चक्राजवर हे करा मेसेज आहे. तर हा त्यांच्यासाठीच आहे जे स्पिरिच्युअलिटीमध्ये काम करतात, चक्राजवर काम करतात, आध्यात्मिक जर्नीमध्ये आहेत आणि दत्तगुरूंच्या भक्तीमध्ये लीन आहेत. जर तुम्ही दत्तगुरूंच्या भक्तीमध्ये लीन आहात तर dattguru तुमचे चक्राज हील करण्यासाठी ते आदेश तसे देत असतात आणि ज्या ज्या मार्गातून तुमच्या समोर जे येईल त्यातून तुमच्या ते चक्राजवर काम होत असतं. ओके, Thank you so much. Discovery, तुमची डिस्कवरी बघा, हे सगळं बदलवलं जाते. मी तुम्हाला तेच म्हणलं, तुम्ही चक्राजवर खूप काम केलेलं आहे आणि हा मेसेज तिथेच पोहोचेल जे दत्तगुरूंच्या आदेशाचे पालन करत पुढे चाललेले आहे. dattguru ज्या वेळेला एखादी घटना, एखादी गोष्ट तुम्ही करता, एखादं तुम्हाला मेसेज दिला जातो, सांगितलं जातं हे करा किंवा हे तुम्हाला सांगितलं गेलं, पण तुम्ही काय बरेच वेळा काय होतं की आपण लक्ष नाही देत, मग नाही सांगितलं नाही झालं म्हणून आपण पुढे जातो, नाही झालं म्हणून आपण दुसरीकडे असं भरकटत भरकटत जातो. पण तुम्ही स्थिर राहिला, तुम्ही विश्वास ठेवला दत्तगुरूंवर, जे चाललंय ना दत्तगुरूंच्या आदेशाने चाललंय, जे विश्वास आहे ना दत्तगुरूंवर आहे, त्यांच्या भक्तीवर आहे आणि ते जे करतायत ना ते माझ्या चांगल्यासाठीच करतायत, तुमच्या चांगल्यासाठीच करतायत, तुम्हाला पुढे जाण्यासाठीच करतायत, तुमच्या आयुष्यातले ब्लॉकेजेस दूर करण्यासाठीच करतायत, तुम्हाला हील करण्यासाठीच चाललेला आहे. हा तुमचा विश्वास जो होता दत्तगुरूंच्या आदेशाची आपली पहिली रिडिंग जी कोणी ऐकली असेल पहिली रिडिंग, त्याच्यानंतर नंतर ते स्टेप बाय स्टेप ज्या दत्तगुरूंच्या आदेशाच्या ज्या रिडिंग्स आहेत त्यासुद्धा तुम्ही आता ह्या रिडिंग नंतर तुम्ही बघू शकता. म्हणजे जे स्टेप बाय स्टेप तुमच्या आयुष्यात जे बदल घडत आलेत आणि डिस्कवरी म्हणजे पूर्णपणे तुम्ही क्लीन झालेले आहात. आता तुमच्या आयुष्यात जी चक्राचा एक हे होतं ते म्हणजे फक्त हे मणिपूर चक्रामध्ये खूप ब्लॉकेजेस तुमच्या होते, तर ते ब्लॉकेजेस मणिपूर चक्रामधले तुमचे हील केले जात आहेत, काढले जात आहेत आणि तुम्हाला इथं आता पूर्णपणे तुमची डिस्कवरीच बदलणार आहेत. आता साक्षात dattguru तुम्हाला आणि ब्रह्मांड पूर्ण तुम्हाला ब्लेसिंग्स देतात. मी स्टारची एनर्जी इथं सांगितली, जसं तुम्ही स्टार होताय कारण क्लीन झालाय तुम्ही, तुमची जी ऊर्जा ज्यावेळी तुम्ही प्रकाशमय आहात तर प्रकाशच तुमच्याकडे अट्रॅक्ट होतोय, तर इथं क्लीन तुम्ही होताय आणि म्हणून हे तुमच्याकडे तुमची डिस्कवरी, तुमचं सगळं हेच बदललं जातंय. आणि हे फुल म्हणजे बघा सूर्योदय तुमच्या आयुष्याचा होतोय, तुमच्या आयुष्याचा सूर्योदय होतोय. ब्लेसिंग्स आहेत, चक्राजवळची एनर्जी आहे आणि खूप छान रिडिंग झाली. नक्की मला कमेंट करून सांगायचं रिडिंग कशी वाटले. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. Forgive करायचं आहे, फॉरगिव्हनेस. तुम्ही दत्तगुरूंचा हा आदेश त्यांच्यापर्यंतच का पोचला, कारण हा मेसेज तुमच्यापर्यंतच का पोचवायचा होता दत्तगुरूंना, कारण तुम्ही फॉरगिव्ह केलं, तुम्ही सोडून दिलं, तुम्ही धरून नाही ठेवलं हे मी करत नाहीये किंवा हे मला मेसेजेस दिले जातात, हे केलं जातं पण माझ्या आयुष्यात काही बदलत नाहीये, माझ्या आयुष्यात काय होत नाही, चेंजेस होत नाही, म्हणून तुम्ही हवालदिल झाला नाही, तुम्ही सोडलं नाही, नाही यात काय होत नाही म्हणून सोडून द्यायचं, पुढं जायचं, नवीन मार्ग पकडायचा, इकडं धाव तिकडं धाव तिकडं पळ, असं तुम्ही विस्कटला नाही, एनर्जी तुमची विस्कटली नाही, बॅलन्स्ड एनर्जी केली तुम्ही, कारण तुम्ही चक्राजवर काम करत होता आणि तुम्ही ध्यान करताय, मेडिटेशन करताय, दत्तगुरूंची भक्ती करताय, म्हणून तुम्ही फॉरगिव्ह करायला तुम्हाला सोपं गेलं, सोडून द्यायला सोपं गेलं, चल जाऊ दे सोडू, आणि म्हणजे ज्याचे कर्म त्याच्याबरोबर, जे काय असेल ते आयुष्यात जे होतं ते स्वीकारलं तुम्ही, कारण स्वीकारणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे स्वीकारलं तुम्ही म्हणूनच तुमची डिस्कवरी चेंज होते. आता स्वीकारणं खूप मोठं महत्त्वाचं आहे. आयुष्यात जे काही चेंजेस होत आहेत ते स्वीकारले गेले पाहिजे आणि तुमच्या आयुष्यात जे जे होत आलं आत्तापर्यंत ते ते तुम्ही स्वीकारलं म्हणून इथपर्यंत तुम्ही आलाय. आणि इथून पुढं सुद्धा तुम्हाला dattguru हेच सांगतात, फॉरगिव्ह करायचं, सोडून द्यायचं. जे रियालिटी आहे, जे काय तुमच्या आयुष्यात होते ते चांगल्यासाठीच होते. आता तुम्हाला रिअलाइज होईल, आता dattguru तुम्हाला हा मेसेज या माध्यमातून देत आहेत की आता तुम्हाला रिअलाइज होईल जे झालं ते चांगल्यासाठी झालं. ज्यावेळी तुम्ही संकटात होता किंवा ज्यावेळी तुम्हाला त्रास झाला त्यावेळी तुम्ही दत्तगुरूंना दोष नाही दिला, तर हेच माझे कार्मिक पॅटर्न्स आहेत किंवा हे काहीतरी रिलीज होते आणि दत्तगुरूंना माझ्याकडून काहीतरी करून घ्यायचं आहे म्हणून माझ्या आयुष्यात काहीतरी होतंय हे सगळं, असं हे तुम्ही हे केलं आणि दत्तगुरूंना तुम्ही सगळं समर्पित केलं, फॉरगिव्ह केलं, सोडून दिलं, जे येते ते स्वीकारलं, जे नाही आहे ते सोडून दिलं, ते सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या म्हणूनच तुमची ती डिस्कवरी चेंज केली जाते. आणि म्हणूनच दत्तगुरूंचा हा मेसेज आहे तो त्यांच्यापर्यंतच पोहोचेल जे दत्तगुरूंचे भक्त आहे, जे आदेशाचे पालन करतायत, दत्तगुरूंच्या आदेशाचे पालन करत करत पुढे चाललेत, सोडून देत नाही, आदेशाचे पालन करत पुढे चाललेत, त्यांना माहीत आहे म्हणून. आणि ते ही रिडिंग मिळाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. हा अनुभव तुम्हाला आला असेल, येत असेल किंवा 101% येणार, कारण dattguru ते त्यांच्या लेकरांना असंही करत नाही, ते त्यांचे शिष्य आहेत, त्यांचे भक्त आहेत, त्यांना प्रोटेक्शन आणि त्यांना त्यांच्यातल्या ताकदी कनेक्ट करण्यासाठी ते खूप मोठा स्टँड घेत असतात. कारण गुरु खूप आयुष्यात महत्त्वाचा आहे. जर गुरुच नसेल तर रस्ताच सापडत नाही आणि साक्षात dattguru हे तुमचे गुरु आहेत आणि त्यांनी दाखवलेला रस्ता म्हणजे तुमच्यासाठी सोनेरी पर्व आहे आणि या रस्त्यावरून तुम्ही चाललाय तर खूप खूप शुभेच्छा. इम्पॅक्टिलिटी मी काय म्हटलं तुम्हाला, खूप मोठं प्रोटेक्शन तुम्हाला आहे, खूप मोठं प्रोटेक्शन आहे तुम्हाला, खूप तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचं कर्तबगारी, तुमचं हे खूप खूप वाढणार आहे. तुम्ही ज्या सगळ्या ह्याच्यामध्ये काम करताय, नवीन नवीन जर्नीमध्ये काम करताय, म्हणजे नवीन काय तुम्ही करताय, तुमचं कोणताही व्यवसाय असू दे, काहीही असू दे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप यश आहे. इम्फर्टिलिटी म्हणजे तुमच्या आयुष्याला तुम्ही जी कोणत्या क्रिएटिव्हिटी आता करणार आहे, तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे ती सुद्धा इथं ही मणिपूर चक्र ओपन होते म्हणजे तुमची क्रिएटिव्हिटी वाढते आणि तुमची क्रिएटिव्हिटी वाढते, तुमचं भीती तुमच्यातून दूर जाते, तुमच्यात नवीन नवीन कला गुण तुमच्यामध्ये विकसित होत आहेत, तर त्याच्याशी तुम्ही कनेक्ट होत आहे. आणि ह्या इम्फर्टिलिटीमध्ये dattguru तुम्हाला प्रोटेक्शन देत आहेत, कारण तुमची ऊर्जा ही वर चालली आहे, वरच्या चक्रांपर्यंत चालली आहे आणि ही चक्र जेव्हा तुमची बॅलन्स्ड होतात तेव्हाच तुमच्याकडं बदल अट्रॅक्ट होतो. तर तुम्ही पॉझिटिव्ह बदल, पॉझिटिव्ह अबंडन्स जो आहे, पैसा आहे, अबंडन्स आहे, mahalakshmi चा आशीर्वाद आहे आणि नवीन नवीन क्रिएटिव्हिटी आहेत, कला आहेत ज्यानं समाजासाठी काहीतरी चांगलं करता येईल, लोकांसाठी चांगलं काहीतरी करता येईल, तुमच्या कुटुंबासाठी, स्वतःसाठी जे काही चांगलं करता येईल ते तुम्ही करताय. तुम्ही स्वतःवर काम केलं, स्वतः पहिले या सगळ्या जर्नीमध्ये तुम्ही स्वतःवर काम केलं, स्वतःला बदललं, स्वतःवर प्रेम केलं आणि आता जो येणारा काळ आहे हा काळ असा असेल जो तुम्हाला इतरांसाठी करण्याचा असेल. बघा, स्वतःवर प्रेम करणं म्हणजे योग, ध्यान ह्या सगळ्या गोष्टी आणि दुसऱ्यांसाठी जेव्हा आपण करतो, जेव्हा आपण समाजासाठी काहीतरी वेगळं करणार असतो तेव्हा म्हणजे ती म्हणजे सेवा. दुसऱ्यांवर प्रेम करणं म्हणजे सेवा आणि स्वतःवर प्रेम करणं म्हणजे योग करणं, ध्यान करणं, स्वतःला फिट ठेवणं, स्वतःची हेल्थ असणं, माइंड असणं, बॅलन्स असणं, हे म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वार्थ नव्हे, स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःला छान ठेवणं, स्वतःला फिट मस्त ठेवणं, हसत खेळत, उत्साहात, आनंदात, पॉझिटिव्ह, सकारात्मक राहणं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं आणि तीच सकारात्मकता इतर ठिकाणी पेरणं आणि सेवेतून आपण दुसऱ्याला काहीतरी देणं म्हणजे दुसऱ्यावर प्रेम करणं, इतरांसाठी प्रेम करणं. तर हे सगळं तुम्ही करताय, कारण दत्तगुरूंचा हा मेसेज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा मोठा मेसेज आहे. मला खूप छान वाटलं ही रिडिंग करून. Thank you so much Dattaguru. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तुम्हाला जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला तिथून मेसेज करू शकता. Okay, thank you so much. बघूया, दत्त हा मेसेज त्यांच्यापर्यंतच पोचणार आहे जे दत्तगुरूंचे खरे भक्त, जे दत्तगुरूंच्या आदेशाचे पालन करत पुढे चाललेले आहेत. तर तुमचा क्लॉक ऑफ विजडम, मी काय म्हटलं, तुमचे divine टायमिंग आलेलं आहे. तर ओमशी तुम्ही पूर्ण इथं तुम्हाला ओमशी चॅन्टिंग करण्यासाठी सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते. जर तुम्ही चक्राजवर काम करताय आणि इथं जर मणिपूर चक्र हील होते तर तुम्ही ओमशी कनेक्ट व्हायचं आहे, कारण बॅलन्ससुद्धा आहे तुम्हाला इथं, बॅलन्ससुद्धा तुम्ही होत आहे आणि त्यामुळं तुम्हाला मणिपूर चक्र आणि हा पिवळा रंग मी तुम्हाला तेच बोलले, तर तुम्हाला आता divine टायमिंग तुमच्या आयुष्यात आहे, तुम्हाला ट्रस्ट करायचं आहे, विश्वास ठेवायचा आहे दत्तगुरूंच्या ह्या मेसेजवर, या स्पिरिच्युअल मेसेजवर तुम्हाला हे करायचं आहे, विश्वास ठेवून तुम्हाला पुढं जायचं आहे. तर तुम्हाला ओमशी कनेक्ट व्हा, कारण तुम्हाला जो हा दाह जो आहे, मणिपूर चक्र हील होत असताना जो दाह होतो किंवा तुम्हाला चक्राचं क्लिन्झिंग होत असते त्यावेळेला थोडासा त्रास होतो, तर तिथं तुम्हाला रिलीफ दिलं जाईल किंवा तुम्हाला तिथं जे काही हे आहे, शांतता जी हे आहे ती तुम्हाला ओममधून मिळेल. तर तुम्हाला ओमशी कनेक्ट होण्यासाठी सांगितलं जाते. आणि युनिव्हर्स is with you, म्हणजे साक्षात dattguru तुमच्याबरोबर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आहेत, ते तुम्हाला प्रोटेक्ट करतायत आणि तुमची कुंडलिनी पूर्णपणे अवेकनिंग होत चाललेली आहे.
तर इथं मला तोच मेसेज आहे, जर तुम्ही कुंडलिनीवर काम करत असाल किंवा काम करणं असं काही हे नाही, मी तेच सांगेन, जर तुमची भक्ती पराकोटीची आहे, दत्तगुरूंचा हा मेसेज त्यांनाच पोहोचेल. मी पहिले सांगितलं, जे खरंच चक्राजवर काम करतायत, कुंडलिनीवर काम करतायत, त्यांची कुंडलिनी अवेकनिंग आहे, तर तो जो टायमिंग आहे तो आलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला तो ओमशी कनेक्ट व्हायचं आहे, कारण जेव्हा ओमपर्यंत तुम्ही पोहोचता, म्हणजेच ओमपर्यंत पोहोचणेच म्हणजेच कुंडलिनी अवेकनिंग झालेलं आहे, पूर्णपणे तुमचे चक्राज हील झालेले आहेत. तर तो मेसेज इथं तुम्हाला दिला जातोय. आणि म्हणूनच एवढा मोठा आणि स्पिरिच्युअल मेसेज आहे हा, जो हा मेसेज त्यांच्यापर्यंतच आहे जे आध्यात्मिक प्रवासावर आहेत, स्पिरिच्युअलिटीमध्ये काम करतायत, दत्तगुरूंची भक्ती आणि जे हे तुमचे जे कला आहेत किंवा तुमची जी भक्ती आहे, तुमचं जे ज्ञान आहे त्याच्यावर तुम्ही काम करताय, तर ते त्यांच्यापर्यंत हा मेसेज नक्की पोहोचेल. मी काय म्हणलं तुम्हाला, मी पहिल्या कार्डपासून सांगते, मी इथपर्यंत सांगाल, हा मेसेज त्यांच्यापर्यंतच पोहोचेल. जे टप्पे आणि चक्र, the phases and cycles, जे जे टप्पे आहेत, जे चक्र आहे, ज्या चक्रावर तुम्ही काम करताय आणि ते काम करत तुम्ही ओमपर्यंत पोहोचलेले आहात, एंडिंग झालेलं आहे तुमचं जे पास्ट जे चाललं होतं किंवा काही अशा डार्क सायकल्स होत्या त्या सगळ्या संपलेल्या आहेत आणि आता एक नवीन न्यू बिगिनिंग तुमच्या आयुष्याची सुरू होते. सगळ्या अशा गोष्टींची समाप्ती होते ज्याने तुमच्या म्हणजे प्रत्येक चक्रावर तुम्ही काम केले, प्रत्येक टप्प्यावर तुम्ही काम केले. दत्तगुरूंच्या आदेशाने जे जे तुम्हाला आदेश तुम्हाला दिले गेले, जे मेसेज तुम्हाला दिले गेले त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या चक्रांवर काम केलं आणि ते काम करत असताना तुमच्या प्रत्येक चक्रामध्ये जे ब्लॉकेजेस आहेत ते सगळे निघून गेलेत आणि तुम्ही पूर्णपणे क्लिन्झिंग जे आहे ते झालेलं आहे. आणि आता जी सुरुवात होती ती न्यू बिगिनिंग आहे, नवीन सुरुवात आहे. त्यामुळे तुम्हाला जे चेंजेस आयुष्यात येतील, जे नवीन काय तुमच्याकडे येईल ते तुम्हाला स्वीकारायचं आहे. ॲज मी तुम्हाला पहिल्याच कार्डमध्ये सांगितलं, स्टारची एनर्जी आहे, तर स्टारची जी एनर्जी आहे म्हणजे तुम्हाला तुमच्या क्षेत्रात, जे क्षेत्र तुमचं असेल त्या क्षेत्रात चमकण्याची जी वेळ आहे ती वेळसुद्धा इथं आलेली आहे. तर त्याच्याकडं तुम्हाला पुढं जायला इथं सांगितलं जाते. रिलीज्ड जे आहे ते मागचं जे आहे ते सगळं सोडून तुम्हाला पुढं एका नवीन क्षेत्रात आणि नवीन आयुष्यात प्रवेश दिला जातोय. आणि सोल फ्लेम राधा, श्री राधांसारखी अशी सोल तुम्ही आहात. तर दत्तगुरूंचा हा मेसेज तिथपर्यंतच पोहोचेल जिथं खरंच म्हणजे तुम्ही जी सोल आहात, मी खरंच सांगते तर ही सोल मी खूप छान अट्रॅक्ट करते की श्री राधांसारखी सोल आहे जी नात्यांवर, रिलेशन्सवर खूप तिचं प्रेम आहे सगळ्याच इवन सगळ्या ह्याच्यावर. म्हणून मी सांगितलं स्वतःवर प्रेम केलं तुम्ही पहिला हे चक्र आणि हे ध्यान आणि हे सगळं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं आहे आणि हे तुम्ही स्वतःवर प्रेम केलं, तुम्ही आता इतके छान आहेत कारण क्लिन्झिंग झाली तुमची. तर तुमचा आतला आपण जसं असतो तसाच आपला इफेक्ट परत असतो, तसाच आपला औरा तयार होत असतो, तसाच तुमचा औरा तुमचा तुमच्या भक्तीनं आणि तुमच्या श्रद्धेनं, तुमच्या ध्यानानं तुम्ही तुमचा स्वतःचा असा एक औरा तयार केलेला आहे आणि त्याचे जे इफेक्ट आहेत ते तुमच्यावर पडत आहेत आणि छान सुंदर मस्त दिसताय तुम्ही. आणि तुम्ही जे अशी राधांसारखी अशी एनर्जी तुमची आहे, तर कमळासारखं मी म्हणतो तुम्हाला mahalakshmi सुद्धा अट्रॅक्ट होते तुम्हाला, कारण स्टारसारखी एनर्जी आहे. आणि स्टार जेव्हा तुम्ही बनता त्यावेळेला तुमच्यातले सगळे ब्लॉकेजेस सगळं हे निघून गेलेलं असतं. मोराचा सुद्धा तुम्ही आवाज ऐकाल किंवा मोर तुम्हाला दिसेल, तुम्हाला जर तुम्हाला कोणत्याही व्हिडिओजमध्ये असेल किंवा पिक्चरमध्ये असेल, कुठेही तुम्हाला मोर दिसेल तर तो म्हणजे mahalakshmi अट्रॅक्ट होत आहेत आणि महालक्ष्मींशी तुम्ही कनेक्ट होत आहे. हा सुद्धा मेसेज आहे. तर दत्तगुरूंचा हा मेसेज त्यांच्याच पर्यंत पोहोचेल जे दत्तगुरूंच्या आदेशाचे पालन करत करत पुढे चाललेले आहात. ओमपर्यंत तुम्ही पोहोचलाय, अवेकनिंग झालेली आहे, चक्राजूर काम करतात तर. आणि जेव्हा अवेकनिंग पूर्ण होते तिथं आहेत mahalakshmi साक्षात. तर ही स्टारची ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये प्रवेश करते आणि दत्तगुरूंच्या आदेशाचे पालन करत तुम्ही पुढे आलाय, म्हणूनच स्टार तुम्हाला बनवतायत ते. आणि एक स्टार म्हणजे खूप भारी आहे ना, किती छान. तर बघा इथं तुमच्या लाईफ फोर्सनं तुमची आता पुढं जाते. एका फोर्सनं तुमच्यातले sensual and sexual powers are increased. म्हणजे जर तुम्हाला असं खूप, मी काय म्हटलं, पास्ट लाईफमध्ये खूप ब्लॉकेजेस असे होते, अंधार होता, तर त्या अंधारातून तुम्ही होतात आणि एका डायरेक्टली तुम्ही आता एका प्रकाशमय याच्यामध्ये झालाय. पण हा अंधार आणि प्रकाश ह्यामध्ये जे हे होतं, ही चक्राची एनर्जी होती. ह्या एनर्जी हे तुम्ही सगळं टप्प्या टप्प्या टप्प्यानं तुम्ही सगळं क्लीन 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 करत पुढं गेलेला आहात. एकदम तुम्ही झपकन प्रकाशाकडे नाही गेलेले आहात, तुम्ही काम करत इथपर्यंत तुम्ही आलेले आहात श्री राधांपर्यंत. तर फोर्सनं आता हे सगळं तुमच्या आयुष्यात चेंजेस होत आहेत आणि हे तुम्हाला स्वीकारायचे आहेत, कारण परमेश्वराचा वरद हस्त असणं, साक्षात गुरूंचा आशीर्वाद असल्याशिवाय कोणताही रस्ता दिसत नाही. आणि साक्षात दत्तगुरूंनी तुम्हाला हा रस्ता दाखवलाय आणि या रस्त्यावर ते पुढे तुम्हाला घेऊन चाललेत, हात धरून पुढे घेऊन चालले, म्हणून तुम्ही साक्षात श्रीराधांपर्यंत ओमपर्यंत तुम्ही पोहोचलाय आणि ती ऊर्जा तुमच्या आयुष्यात आता प्रवेश करते. आणि नवीन जे पॉवरफुल चेंजेस जे आहेत ते तुमच्या आयुष्यात आता घडतायत होत आणि ते तुम्हाला ते स्वीकारायचे आहेत. तर हा मेसेज तिथेच पोहोचेल जे दत्तगुरूंच्या आदेशाचे पालन करत पुढे चाललेले आहेत. दत्तगुरूंचा आदेश आला की सुरू होतं मग ही चक्राचं सगळं आहे की नाही, आणि सगळी bhakti, adhyatm आणि गुरु हे सगळं इथपर्यंत पोहोचत असतं. तर न्यू बिगिनिंग, मी तुम्हाला काय म्हणलं, नवीन सुरुवात, नवीन सगळं सुरू होण्याचा जो काळ आहे तो हा आहे. आणि दत्तगुरूंच्या आदेशाने तुमच्या आदेशाचं पालन करत तुम्ही पुढे चाललेला आहे. सगळ्या नकारात्मकता सगळी तुम्ही संपवली, सगळा काळोख संपवला, अंधार संपवला, आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला, स्वतःला जसं हे केलं, तयार केलं, तसंच इतरांना करण्याचा प्रयत्न तुम्ही केला आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीला, तुमच्या मुलांना, तुमच्या सर्व तुमच्या क्रिएटिव्हिटीला, क्रिएशनला सगळीकडे तुम्हाला इथं दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे आणि दत्तगुरूंच्या आदेशानेच हा तुमच्या एका फेऱ्यातून तुम्ही बाहेर पडलेले आहात आणि तुमच्या आयुष्याचं नवीन बिगिनिंग, न्यू बिगिनिंग सुरू होते, नवीन सुरुवात होते. नवीन नवीन सुरुवात म्हणजे तुमचं नावलौकिक करणारे आहे. मी स्टार पहिलंच सांगितलं, पहिल्याच कार्डमध्ये स्टारमध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहे. आता फक्त तुम्हाला ॲक्शन घ्यायची आहे, ॲक्शन तुम्हाला घ्यायची आहे. एक पाऊल कसं होते बघा, हा समुद्र कसं असतं, समुद्रामध्ये पौर्णिमेला कसं भरती आहुटी येते आणि हे होतं होय की नाही. तर अथांग असा हा समुद्र आहे ज्याचा कुठेही अंत नाही आहे. तसाच तुमच्या भक्तीचा, तुमच्या ज्ञानाचा अंत राहणार नाही. आणि ह्या अथांग ह्या ज्ञानाच्या समुद्रामध्ये तुम्हाला आता ह्या प्रवेश करायचा आहे. आणि अथांग असं हे ज्ञान आहे जे तुमच्याकडं भरभरून येते. आणि मी तुम्हाला सांगितलं मणिपूर चक्र आणि चक्रात जेव्हा क्रिएट होतात त्यातला हील होतं, त्यावेळेला तुमच्यातल्या ज्ञानाशी तुम्ही कनेक्ट होता आणि हे जे ज्ञान आहे ते तुम्हाला खूप उच्च लेवलला घेऊन जाणार आहे. तुमच्या ज्ञानामुळंच तुम्ही स्टार बनताय आणि तुमच्यातलं ज्ञान हे तुम्हाला स्टार बनवण्यासाठीच दिलेलं होतं. कारण साक्षात परमेश्वराची, दत्तगुरूंची आणि दत्तगुरूंची अशी खूप शिष्य, आपण कसं म्हणतो एखाद्या गुरूंचा एखादा शिष्य असतो तो खूप लाडका असतो, आहे का नाही, कारण हुशार आहे असा आहे का नाही. तर इथं काय नाही आहे असं. हे परीक्षा कधी घेतात, ज्या वेळेला तुम्ही फक्त हुशार आहात म्हणून नाही, जर तुमच्याकडं पैसा आहे तर त्यातही तुमची परीक्षा घेतली जाते, तुमच्याकडं नाही आहे तरीही परीक्षा घेतली जाते. तुमच्या कोणत्याही बाबतीत तुम्हाला असं खूप हे केलं जातं तुम्हाला, आणि त्यावेळेत तुम्ही त्या परीक्षेतनं तुम्ही बाहेर आलाय, तापून सलाखून तुम्ही बाहेर आलाय, म्हणून dattguru तुमच्या आयुष्यात ही नवीन बिगिनिंग करतात, नवीन सुरुवात आयुष्याची करतायत. कारण ही जी सोल मी इथं अट्रॅक्ट करते, ही जी सोल आहे श्री राधांसारखी, कारण त्याग, प्रेम, त्याग, विश्वास, भक्ती या सगळ्याच मूर्तिमंत उदाहरण तुम्ही आहात. म्हणूनच एवढी मोठी रिडिंग तुमच्यापर्यंत पोचली किंवा मला ती करायला मिळाली, कारण तुमचीच एनर्जी असते. तर अशी जर एनर्जी असेल आणि ह्या चॅनलशी कनेक्ट असेल तर हॅट्सऑफ आणि दत्तगुरूंना खूप खूप thank you so much की मी तुमच्याशी कनेक्ट झाले आणि दत्तगुरूंनी तुम्हाला तुमच्यासारखी अशी एवढी छान फॅमिली मला दिली, एवढी छान सोल फॅमिली मला दिली की ज्याच्याशी मी कनेक्ट होऊ शकले. आणि ह्या आत अंतःकरणात किंवा त्या आत जे शब्द आहेत हे शब्द येतात ओठातून, ते दत्तगुरूंचे आहेत, त्यांच्या आशीर्वादाने आहेत. फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी माध्यम आहे. आणि नक्कीच मला सांगायचं रिडिंग कशी वाटली.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही तिथून मला मेसेज करू शकता. ओके, तर हा आनंद तुमच्याकडे येतोय आणि दत्तगुरूंच्या आदेशाने, ज्या आदेशाचे पालन करत तुम्ही पुढं पुढं आलेला आहात तिथपर्यंतच, त्यांच्यापर्यंतच हा मेसेज पोहोचेल. कारण तुम्ही आनंदाचे दरवाजे तुमच्यासाठी इथं उघडले जात आहेत. न्यू बिगिनिंग म्हणजे आनंदाचे दरवाजे. खूप मी काय म्हणलं, अंधाऱ्या काळोखातून प्रकाशाकडे तुम्ही जाताय, स्टार होताय. आनंदाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत. एका आईची भूमिका आहे तुमच्यामध्ये, आई आहात, मातृत्व आहे तुमच्यामध्ये आणि एक शिवशक्तींची एनर्जी आहे, दत्तगुरूंचे आशीर्वाद आहेत. गुरूंच्या तुमच्यातलं जे गुरुबळ आहे ते सुद्धा खूप स्ट्रॉंग होते. गुरूंचे आशीर्वाद खूप स्ट्रॉंग आहेत तुमचे, कारण गुरूंवर खूप भक्ती आहे तुमची, खूप श्रद्धा आहे. आणि तुम्ही त्यांचे जे जे आदेश येतात, जे जे ते सांगतात, त्या सगळ्या त्याचं पालन करत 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 तुम्ही पुढे चाललाय. म्हणून जे आनंदाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत आणि हे आनंदाचे दरवाजे उघडून त्यामध्ये तुम्ही प्रवेश करताय. खूप छान, खूप पॉझिटिव्ह, खूप सकारात्मक आणि खूप अशी भारी सोल तुम्ही आहात. Thank you, thank you, thank you so much Dattaguru. तर रिडिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायचं आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आणि अशाच dattguru भक्त जे आहे त्यांच्यापर्यंत ही रिडिंग नक्की पोहोचवा, जेणेकरून तुम्ही माध्यम म्हणू शकता त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, है की नाही. असं हे दत्तगुरूंनी तुम्हाला काहीतरी काम दिलं असेल, है की नाही. तर पुन्हा भेटू अशा छान रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye.